यानंतर शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेव वस्ताद यांच्या वतीने या ठिकाणी आमचे उपमहाराष्ट्र केसरी इस्माईल पठाण यांचा सन्मान सत्कार होतोय. एकेकाळचे दोघंही मानाचे सन्मानाचे मैत्री सुद्धा राहिलेली आहेत.
Kuldeep sir, Kuldeep Yadav sir, Kuldeep sir C वरती कुस्ती झाली की रिझल्ट इकडे पाठवा.
यानंतर एकाहत्तर kilo Greco Roman मधील
होय सर.
ग्रीको रोमन एकाहत्तर किलो वजन गटातील विजेते पैलवान गणेश फडतरे सातारा जिल्हा, गणेश कांबळे सोलापूर जिल्हा, ओमराज वाईंगडे कोल्हापूर शहर, शुभम जाधव पुणे जिल्हा. विजेता पैलवानांनी तात्काळ व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. या ठिकाणी एकाहत्तर किलो वजन गटातील बक्षीस वितरण संपन्न होत आहे. पुकारलेल्या पैलवानांनी लगेच समोर यायचं आहे. त्याच्यानंतर ब्याण्णव बर का ग्रीको. गणेश फडतरे सातारा जिल्हा, गणेश कांबळे सोलापूर जिल्हा, ओमराज वाईंगडे कोल्हापूर शहर आणि शुभम जाधव पुणे जिल्हा. पुकारलेल्या पैलवानांनी तात्काळ व्यासपीठाच्या समोर येऊन उभं राहायचं आहे. या ठिकाणी एकाहत्तर किलो ग्रीको रोमन वजन गटातील बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. कृपया आपण लगेच समोर यायचं आहे. आता मान्यवर कोण कोण घ्यायचे?
गणेश फडतरे सातारा, गणेश कांबळे सोलापूर जिल्हा, ओमराज वाईंगडे कोल्हापूर शहर, शुभम जाधव पुणे जिल्हा. शुभम कुठे आहेत? शुभम जाधव पुणे जिल्हा, एकाहत्तर किलो ग्रीको रोमन मधील पदक विजेते पहलवान. गणेश फडतरे चला. त्यानंतर गणेश कांबळे, ओमराज वाईंगडे, गणेश शुभम जाधव. मनोज शिरसे यांना विनंती करतोय. मनोज भाऊ, गणेश फडतरे आलेत का? बाबुराव लग्गड चला.
हॅलो, सर्व पंचांसाठी महत्वाची सूचना, सर्व ऑफिशियल्ससाठी महत्वाची सूचना. कुस्त्या संपल्यानंतर याच ठिकाणी मॅट क्रमांक ए वरती येऊन सगळ्यांनी एक- एकाच ठिकाणी थांबायचंय आणि कोणीही मॅट ए सोडून बाहेर जाऊ नये.
शब्बीर पठाण आणि त्यानंतर मनोज शिरसे.
गाडी क्रमांक एम एच एकतीस एफ ए शेहेचाळीस एक्कावन्न. कृपया या गाडीच्या मालकाने गाडी जरा बाजूला घ्यायची आहे, रोडवर आहे. एम एच एकतीस ए एफ ए शेहेचाळीस एक्कावन्न स्विफ्ट कार आहे
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार शिंदे पुणे जिल्हा प्रथम क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी.